ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला शिकायचं आहे 34 साईजचं बोट नेक ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग आणि बॅक साईडला सुंदर अशी डिझाईन सुद्धा आपल्याला इथं शिकायची आहे. तर मैत्रिणींनो, 34 साईजची जी बोट नेक ब्लाऊजची मापे आहेत ती मी तुम्हाला स्क्रीनवरती साईडला देणारच आहे. आणि अगोदर आपल्याला पेपर कटिंग करायचंय, त्यानंतर ब्लाऊज कटिंग आणि त्यानंतर डिझाईन आपल्याला इथं शिकायचे आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि मैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये पण आपण कटोरी प्रिन्स कट ब्लाऊजचं जे पेपर कटिंग असतं, ब्लाऊज कटिंग असतं ते आपण घेत असतो, बरोबर. ज्यांना कोणाला आवड असेल त्यांनी लाईव्हमध्ये येत जा, म्हणजे लाईव्ह जॉईन करत जा आणि माझ्यासोबत फ्रीमध्ये शिकत चला. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला बोट नेक ब्लाऊजचं शिकायचं आहे. तर बोट नेक ब्लाऊजची जी मापे असतात ती वेगळी असतात. वेगळी म्हणजे शोल्डर जास्त असतं आणि शोल्डर जेवढं असेल तेवढंच आपलं मुंड्याचं माप सुद्धा इथं जास्त असतं. तर आणि कटिंग सुद्धा इथं वेगळं आहे, गळा रुंदी सुद्धा जास्त आहे. 2 दिवसाखाली मला एका ताईचा मेसेज आला होता की ताई मी 36 साईजचा बोट नेक ब्लाऊज शिवला पण इथे खांद्यावरती पाठीमागे असं ताणलं जात आहे. तर त्यांना मी विचारलं शोल्डर किती घेतलं, तर त्या म्हटलं 5.5. तर मैत्रिणींनो, ही चूक आहे. 36 साईजला शोल्डर जे आहे 7 किंवा 7.5 तुम्हाला बोटनेकसाठी घ्यावं लागणार आहे. आणि तसंच मुंडा सुद्धा तेवढंच ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे शोल्डरचं माप घेणार तेवढंच आपल्याला मुंड्याचं घ्यायचं असतं. त्यामुळे हे बघा, बोटनेक ब्लाऊजची मापे जे असतात ते शोल्डर जास्त असल्यामुळे इथे खांद्यावरती असं ताणलं जात नाही. तर रेग्युलरचे ब्लाऊजची मापे जे असतात आपले कटोरी 1 टक्स 4 टक्स त्याला आपण 5.5 इंच घेत असतो. तर इथं बोटनेक ब्लाऊजला शोल्डर हे जास्त असतं, गळा रुंदी सुद्धा जास्त असते, मुंडा सुद्धा जास्त असतो आणि कटिंग सुद्धा मुंड्याचं वेगळं असतं. चला तर ते आता आपण पेपरवरती बघूया. अगोदर पेपर कटिंग करूया, त्यानंतर ब्लाऊज कटिंग करूया आणि त्यानंतर आपण डिझाईन शिकूया. आता पेपर कटिंग वरती मी का दाखवणार आहे, कारण माझ्या चॅनलवरती भरपूर मैत्रिणी नवीन आहेत आणि त्यांची जी सुरुवात आहे ती एकदम स्टार्टिंग पासून आहे. त्याच्यामुळे मला बोटनेक ब्लाऊज शिकवायचं आहे, डिझाईन पण शिकवायची, त्यामुळे मी अगोदर परफेक्ट तुम्हाला पेपरवरती घेणार आहे आणि त्यानंतर तुम्ही ब्लाऊज कटिंग वरती न चुकता करायचं आहे कटिंग, ब्लाऊज कटिंग, ठीक आहे. त्याच्यामुळे अगोदर आपण पेपर कटिंग करूया आणि त्यानंतर ब्लाऊज कटिंग आणि त्यानंतर लगेच आपण डिझाईन सुद्धा इथं बोटनेकची शिकूया. आणि जी मापे असतात बोटनेक ब्लाऊजची, मी आताच सांगितलं की बोटनेक ब्लाऊजची मापे ती वेगळी असतात. तर त्याचा पण व्हिडिओ म्हणजे जो चार्ट आहे 28 पासून 42 पर्यंत बोटनेक ब्लाऊजचा जो चार्ट असतो, गळा रुंदी, शोल्डर, मुंडा ही मापे किती घ्यायची, तर त्याचा पण चार्ट एखाद्या व्हिडिओमध्ये मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत तुम्ही 34 साईजचं बोटनेक ब्लाऊजचं पेपर कटिंग परफेक्ट करून घ्या, म्हणजे प्रॅक्टिस करा पेपरवरती, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कटिंग करायला कुठेही चुका होणार नाही. चला पेपर कटिंग करूया. मस्त असा ग्रीन कलरचा आपला ब्लाऊज आहे तो आपण कटिंग करूया आणि त्यानंतर डिझाईन. चला सुरुवात करू.
बघू शकता आता हा ग्रीन कलरचा अस्तर आपण कटिंग करणार आणि त्यानंतर ब्लाऊज पीस. तर अगोदर आपण आता पेपर कटिंग करूया. तर बघा पेपर कटिंग करण्यासाठी आपल्याला अगोदर सिंगल पेपर घ्यायचा आहे आणि आपण अगोदर मागील भाग काढतोय. आता बघा साईडला तुम्हाला ब्लाऊजची मापे दिसत असतील तर पूर्ण उंची आहे 14, त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे आणि म्हणजे किती 15 इंच आपली इथं उंची होत असते तयार. तुमची जेवढी असेल तेवढी त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायची असते. आता जिथं उंची टाकली तिथून पुढे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 7 इंच, 34 साईजला शोल्डर 7 इंच आणि तसंच आपल्याला शोल्डर पासून खाली मुंड्याचं माप टाकायचं 7 इंच. तेच माप आपण इथे टाकूया म्हणजे आपल्याला आडवी घडी बरोबर टाकता येईल इथं. आता छाती दिसत आहे तुम्हाला 34 आहे, तर 34चा चौथा 8.5 आणि पुढे आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेत आहोत, बघू शकता असं. ठीक आहे. आता आपण इथं काय करतोय, 1 इंचावरती मागच्या मुंड्याचा आकार देतोय, हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे. तर इथं आपण मागच्या मुंड्याचा आकार 1 इंचावरती दिलेला आहे. आता ही घडी किती होती आपली 10.5ची. आता 10.5 मधून अर्धा इंच कमी करायचं म्हणजे 10 इंच कमरेची घडी टाकून घ्यायचं, हे पहा अशा पद्धतीने. आता हे साईडचं जे आहे ते 2 इंच शिलाई मार्जिन आहे, फिटिंगमध्ये जात असतं ते. त्यानंतर आता आपल्याला टाकायची आहे गळा रुंदी. तर गळा रुंदी इथं जास्त असते, 4 इंच असते बोटनेकला आणि गळा उंची जी आहे ती 3.5 घेतलेली आहे. तर बघू शकता इथं पण 4 इंच आपण गळा रुंदी घेतली आणि हा बॉक्स तयार करून घेतला. गळा उंची हाफ गळा आहे तर 3.5 बस आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये 1.5 इंच टाकायचं किंवा 1.25 टाकायचं आणि गोल हा हाफ गळा आहे, याच्या खाली डिझाईनचा गळा आहे. तर अशा पद्धतीने गोल गळ्याला आकार द्यायचा, जो आपला मानेवरती पाठीमागे येत असतो तो गळा आहे आणि खाली डिझाईन आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आणि इथं पाठीचे टक्स आहेत ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते. त्यानंतर बघा इथं काय करायचं, अर्धा इंच शोल्डर उतार घ्यायचा बोटनेकला, हे पहा अशा पद्धतीने इकडे. ठीक आहे. आता हे झालं आपलं बॅक साईडचं ड्राफ्टिंग. आता आपण हे कटिंग करूया. तर बघा जे शोल्डर उतार अर्धा इंच आपण दिला होता बोटनेकसाठी तो सुद्धा इथं मी कटिंग केलेला आहे आणि हा पार्ट मी कटिंग करून घेतला. त्यानंतर जो आपला वरचा मानेवरचा हाफ गळा होता तो कटिंग करून घेतला. तर बॅक साईडचा जो गळा भाग आहे तो आपला तयार आहे. इथले टक्स मी तुम्हाला नंतर डिझाईन काढून झाल्याच्या नंतर सांगेल कापडावरती. आता आपल्याला काढायचा आहे पुढचा पार्ट. तर पुढचा पार्ट काढण्यासाठी पण मी सिंगल पेपर घेतलाय. आता बघा इथं काय झालेलं आहे की पुढच्या भागामध्ये आपल्याला पुढे हुक नाहीत, त्याच्यामुळे अर्धा इंच आपण काढत असतो ना प्रिन्सेसमध्ये, तर ते इथं काढणार नाही, फक्त उंचीमध्ये अर्धा इंच मी इथं वाढवणार आहे. तर बघू शकता खालच्या साईडने आपण अर्धा इंच उंची वाढवलेली आहे. आता आपण पुढचा भाग काढतोय बरं का. आणि हे पहा इथपर्यंत मी असं आखून घेतलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण उंची एकदा चेक करून घ्यायची आहे, इथं आहे का बरोबर. तर पूर्ण उंची किती आपल्या आता इथे येणार आहे, अर्धा इंच ऍड केल्यामुळे जास्त 15.5 इंच उंची भरणार आहे आपली पुढच्या साईडला. त्यानंतर शोल्डर 7 इंच आहे बरोबर, असे टिक करून घ्यायचे आणि लाईन मारून घ्यायची. ठीक आहे. आता आपल्याला इथं काय करायचंय, गळा रुंदी 4 इंच आहे बरोबर. त्यानंतर गळा किती आहे आता पुढचा आपला 5.5, त्याच्यामध्ये अर्धा इंच 6 इंच आहे. तर जास्त गळा घ्यायचा नाही बोटनेकला पुढच्या साईडला.
हे पहा अशा पद्धतीने 6 इंचचं माप टाकून घ्यायचं, गळा टाकून घ्यायचा आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. गळा रुंदीपासून सरळ खाली लाईन मारली आणि बॉक्स काढून घेतला. त्यानंतर 2.5 इंच बघा खालून वरती 2.5 इंच माप टाकले मी, का तर इथं मला पुढच्या साईडला पंचकोनी गळा घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मी गळ्याचा आकार इथं दिलेला आहे. तर हा झाला आपला गळा. आता आपण घडी बघूया बरोबर आहे का. हे पहा किती 10.5ची घडी होती. तर मुंडा जो होता ना तो टाकून घेतला आपण इथं. हे पहा असं 7 इंच मुंडा होता. आता हे 1 इंच आपलं मागच्या मुंड्याचा आकार आहे. आता आपल्याला इथं पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, त्यासाठी 0.75 इंच आतमध्ये घ्यायचं, 1ला 2 लाईन कमी आणि ही लाईन मारून घ्यायची आतमध्ये. शोल्डर जास्त असल्यामुळे काखेमध्ये फुगा येऊ शकतो म्हणून आपण हे 0.75 इंच आतमध्ये टाकले आणि तिथून क्रॉसमध्ये 1 इंच टाकलं आणि पुढच्या मुंड्याला आकार दिला. आता हा मागचा मुंडा आहे तो आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचा नाहीये. हे पहा अशा पद्धतीने जिथं मी फुले मारते ना ते आपल्याला कटिंग करायचं नाहीये. आणि हा आपला बॅक साईडचा गळा आखला होता तो पण आपल्याला इथं कटिंग करायचं नाहीये. त्यानंतर आता बघा आपली घडी कितीची आहे, 10.5ची, बरोबर. आता इथं आपल्याला कमरेची घडी तशी नाही टाकायची. आता कमरेचा इथं चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा ते 2 इंच घेतले 34 साईजमध्ये आणि पुढे शिलाई मार्जिन 2 इंच घ्यायचे. त्यानंतर बघा इथं 4 इंच टाकायची टक्स रुंदी. आता पफसाठी आपण माप टाकतोय आणि पुढचं 2 इंच आपण इथं टाकून घेतलं. आता हे 4 इंच आहे ना तेच आपण वरती टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच ऍड करायचं. जर तुमची ब्लाऊजची उंची जास्त असेल तर अर्धा इंच ऍड करा, ब्लाऊजची उंची कमी असेल तर तुम्ही 4 इंच जी आपण टक्स रुंदी घेतली की नाही तेवढीच तुम्ही वरती घेऊन जायचं. तर अशा पद्धतीने हे पहा अशा पद्धतीने काय करायचं आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे. हे पहा हे झाले आपले प्रिन्स कटोरी तयार. आता मैत्रिणींनो ज्यावेळेस आपण हे टीचिंग करू हे दोन्ही भाग, हे पहा प्रिन्स कटोरी आणि पुढचा प्रिन्सचा भाग, मग आपलं दोन्हीचं अर्धा अर्धा इंच टीचिंगमध्ये जातं, ते आपल्याला पुढे वाढून घ्यायचंय. 1 किंवा 0.75 इंच, म्हणजे 0.75 किंवा 1 इंच तुम्ही इथं छातीच्या घडीमध्ये आणि कमरेच्या घडीमध्ये वाढून घ्यायचं असतं, का तर ते टीचिंगमध्ये जातं म्हणजे शिलाई मार्जिन आपल्याला कमी पडत नाही. आता हे ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता जो मुंड्याच्या साईडचा जो भाग आहे हे पहा आणि फिटिंगची जी बाजू आहे ती आपल्याला काय करायचं आहे असं एकावरती एक इथं ठेवून घ्यायचंय आणि खालच्या साईडला जे जास्त आहे ते आपल्याला आखून घ्यायचंय. आता हे क्रॉस आपल्याला इथं लाईन मारून घ्यायची, म्हणजे हे कट करून टाकायचं आपल्याला, कारण अर्धा इंच उंची आपण जास्त घेतली होती तर ती आपल्याला साईडनी लागत नाही, ती फक्त आपल्याला पफमध्ये लागते. हे पहा असं क्रॉसमधलं, ठीक आहे. आता हे कटिंग करून घ्यायचंय, सगळं ड्राफ्टिंग झालंय. आता आपण कटिंग करतोय. बघा पुढचा जो मुंड्याचा आकार होता ना तो कटिंग केला आणि त्यानंतर गळा कटिंग करते.
त्यानंतर बघा हे अर्धा इंच दोन्ही साईडने आपण क्रॉस लाईन मारल्या होत्या ना, त्या कटिंग करून घेतल्या आणि आता हे दोन्ही भाग आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने अगदी सोपं आहे, नक्की तुम्ही प्रॅक्टिस करा. हां, तर बघा पुढच्या साईडचं पण आपलं कटिंग झालंय. आता आपण बाही बघूया. तर बाहीसाठी मी घडीचा पेपर घेतलाय, घडीची बाजू माझ्याकडे आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, पूर्ण उंची आपली किती आहे बाहीची 10 आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ऍड करायचे आहे, अस्तरची ब्लाऊजची बाही आहे. त्याच्यानंतर आपण असा छातीचा चौथा कटोरी ब्लाऊजला घेतो, तर ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची बाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला छातीचा चौथामध्ये अर्धा इंच ऍड करायचे, म्हणजे 9 इंच आपली घडी पडली बाहीची. आता दोन्ही साईडने हे पहा, आता इकडे ओपन बाजू आहे ना, हा बॉक्स तयार करून घेतला होता अगोदरच मी पेपर. तर इथं बघा मी काय केलं, 3.5 इंच कॅप हाईट टाकली आणि इकडे 1 इंच इकडे 1 इंच असं दोन्ही पॉईंट काढून घेतले, तिरकी लाईन मारून घेतली, तिरक्या लाईनचा सेंटर घेतला. आता बघा आता मी बाहीचं जे पेपर कटिंग आहे ना ते प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते, इथं जरा थोडंसं फास्टच दाखवलंय. इथे अर्धा इंच, त्यानंतर इथे पण अर्धा इंच असे पॉईंट काढून घेतले, सेंटरपासून वरती अर्धा आणि खाली अर्धा. आता अगोदर काय करायचं आपल्याला, जो पाठीमागे बाहीच्या मुंड्याचा आकार जाणार आहे तो द्यायचा आणि त्यानंतर पुढचा मुंड्याचा आकार द्यायचा. हे पहा अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये बघा इथं 1.5 इंच टाकायचं, हे पहा असं, आणि कॅप हाईट पासून इकडे तिरकी लाईन मारून घ्यायची. त्यानंतर कटिंग करायचं आपल्याला, तर जो पाठीमागे बाहीच्या मुंड्याचा आकार आहे ना तो कटिंग करायचा आहे अगोदर. त्यानंतर क्रॉस लाईन होती ती कटिंग करून घ्यायची, घडी उघडायची आहे आणि घडी उघडून बाहीचा जो पुढच्या मुंड्याचा आकार आहे तो कटिंग करायचा. तर बघू शकता खूप सुंदर असा आकार आपला इथं तयार झाला आहे. बाही सुद्धा आपली इथं तयार आहे. तर सगळं पेपर कटिंग तयार आहे. आता आपण ब्लाऊज कटिंग करूया. तर अस्तर अगोदर कटिंग करायचंय मैत्रिणींनो. बघा अस्तरची घडी 80 सेंटीमीटर कपडा घेतला मी अस्तरचा आणि माझ्याकडे ओपन बाजू आहे. आता आपल्याला इथं पाठीमागे हुक असल्यामुळे आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच आपल्याला इथं वाढून घ्यायचंय. आता हे ओपन बाजूवरती जरी काढलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण हे दोन्ही भाग वेगवेगळे होणारच आहेत हुक लुक असल्यामुळे. त्याच्यामुळे मी अर्धा इंच साईडने वाढवलं आणि हा उभा भाग ठेवला. त्यानंतर बघा आपल्याला पुढचा भाग बंद आहे, पुढे हुक नाही, त्याच्यामुळे मी घडीवरती हा पुढचा जो प्रिन्स कटचा भाग आहे तो ठेवलाय बंद बाजूवरती. त्यानंतर बाही आपली इथं बसते का, तर नाही बसत, तर मी ही बाही इथं ठेवते अशा पद्धतीने आणि त्यानंतर ही प्रिन्स कटोरी इथं ठेवते. तर अशा पद्धतीने आपण हे चारही पार्ट ठेवलेले आहेत. आता जसे ठेवलेत तसे आपण पटपट आखून घेऊया चॉकने. तुम्ही सुद्धा अशीच पद्धत यूज करायची आहे मैत्रिणींनो. आता खूप जणींना इथं प्रश्न पडला असेल की ताई तुम्ही बॅक साईडचा जो पार्ट होता तो ओपन मध्ये ठेवला, तर मैत्रिणींनो बॅक साईडला माझे हुक आहेत, त्याच्यामुळे हे ओपन काढणार आहे मी.
तर बघा आपलं आखून सुद्धा इथं झालेलं आहे. आता कटिंग करूया. अगदी सोपं आहे मैत्रिणींनो, नक्की प्रॅक्टिस करा. पेपरवरती अगोदर तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला आहे ना ब्लाऊज कटिंग करताना अगदी कुठेही चुका होणार नाही त्याच्यामुळे. तर बघा पुढचा भाग आपला बंद आलेला आहे. मी जरा थोडं फास्ट दाखवलंय कारण व्हिडिओ जास्त मोठा झाला तर मैत्रिणी जास्त वेळ बघत नाही. आता आपल्याला काय करायचंय, बाही काढून घ्यायची. तर दोन्ही साईडला काठा आलेले आहेत ब्लाऊजला, तर एका साईडचे काठा जे आहेत ते आपण बाहीसाठी यूज करायचे आणि एका साईडचे जे काठा आलेले आहेत ते आपण बॅक साईडला खाली आपण यूज करायचे असतात. हे पहा अशा पद्धतीने. आता मी जरा सरकून ठेवते, साईडला काठ वाचवते, कारण आपण जर नॉड टाकले तर नॉडला आपल्याला इथं काठ यूज करता येतात आणि आपले जे नॉडला खाली लटकन जे बनवतो ते छान दिसतात काठामध्ये बनवले तर. तर बघा पुढच्या साईडचा जो प्रिन्स कटचा भाग होता तो पण मी बंदवरती ठेवलेला आहे. आता तुम्ही जरा थोडं सावकाश बघितलं तरी चालेल, मी थोडं फास्ट दाखवलेलं आहे. आता हे सगळं कटिंग झालं. आता प्रिन्स कटोरी बाकी होती. तर बघा कपडा भरपूर असल्यामुळे मी इथं काढते आता, हे पहा इथं, ठीक आहे. तर भरपूर असा कपडा याच्यामधून वाचलेला आहे आणि सगळं आपलं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा.